मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दाता, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, केंद्रीय मंत्री अमितशहा जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात येतात आणि त्यांच्या सभा असतात, त्या सभेमध्ये ते शरद पवारांसाठी एखादा वेगळा शब्द घेऊन येतात की ज्यामुळे शरद पवारांची अशी वेगळी ओळख ते त्यांच्या भाषेत महाराष्ट्राला देतात. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस अमितशहा यांनी शरद पवारांची ओळख भटकती आत्मा म्हणून महाराष्ट्राला करून दिली आणि आता पुण्यातल्या कालच्या सभेत भ्रष्टाचार्यांचे सरदार अशी नवी ओळख अमितशहा यांनी महाराष्ट्राला शरद पवारांची करून दिली. आता यावर बराचसा उहापोह होईल. म्हणजे आपल्या कार्यकर्त्यासमोर भाषण करायला, बौद्धिक द्यायला किंवा काही विचार मांडायला आलं म्हणजे आपल्याला कोणाचा तरी समाचारच घेतला पाहिजे काय, आणि तो अशा वेगळ्या आगळ्या वेगळ्या भाषेत घेतला गेला पाहिजे काय, की ज्यामुळे काही दिवस तो विचार मांडणारी व्यक्ती चर्चेत राहील, जेणेकरून काही दिवस आता अमितशहा हे सुद्धा चर्चेत राहणार आहेत. आपल्या कार्यकर्त्यांना चार्ज करण्यासाठी म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभा ही भारतीय जनता पक्षाचा भगवा झेंडा फडकला पाहिजे म्हणून किंवा महायुतीचं सरकार आता महाराष्ट्राच्या विधानसभेवर आलं पाहिजे, असं झालं पाहिजे म्हणून जे काही चार्जिंग आपण कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये, सभांमध्ये, मेळाव्यांमध्ये, अधिवेशनामध्ये करतो, तर तेव्हा आपल्या कार्यकर्त्याला अपेक्षित नसलेली माहिती की ज्याचा काहीही प्रभाव होत नाही किंवा तुम्ही जे काही सांगता हे त्या कार्यकर्त्यांना जवळपास सर्वांना माहीत आहे ना. तुम्ही भटकती आत्मा म्हणून जो शरद पवारांचा शोध लावला, नामकरण केलं, आता तुम्ही त्यांना भ्रष्टाचार्यांचे सरदार म्हणता, तर या सरदार असणाऱ्या, भ्रष्टाचारा सरदार असणाऱ्या पवारांच्या सोबत असणारे त्यांचे पुतणे हे जवळपास पस्तीस चाळीस आमदारांना घेऊन तुम्ही त्यांना सोबत दिली, मांडीवर बसवलं आणि त्यांचा जो प्रमुख होता त्यांना तुम्ही आज भ्रष्टाचाराचे सरदार म्हणता. म्हणजे त्या सरदाराच्या सोबत असलेली सर्व लवाजमा, सर्व फौज ही तुमच्याकडे आली आणि त्याचे जर ते सरदार असतील तर ही तुमच्याकडे आलेली जी मंडळी आहे ती प्रामाणिक आहे का? किंवा तुम्ही असं बोलून त्यांना सुद्धा अप्रामाणिक दाखवलं आहे ना आजच्या दिवशी. शरद पवारांना जेव्हा आपण असं म्हणतो तर अशा वेळेस शरद पवारांचा कुठलाही लवलेस तुमच्यापर्यंत नसायला पाहिजे, तुम्ही त्यांच्या सावलीतही कुठे नसायला पाहिजे, तुम्ही त्यांचा चुकूनही कुठे उल्लेख केला नाही पाहिजे. पण तसं नाही करता तुम्ही प्रत्येक वेळेस शरद पवारांना असं म्हणता आणि शरद पवारांची संस्कार असलेले किंवा शरद पवारांचे ज्यांच्यावर संस्कार होऊन गेले, जे विधानसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये पोहोचले, अशी लोक तुम्ही मांडीवर घेऊन बसता. म्हणजे याच्यातून आम्ही समजायचं काय? तुम्हाला भ्रष्टाचाराचे कर्दनकाळ किंवा भ्रष्टाचाराचे सरदार पवारांना म्हणायचं असेल तर त्यावेळेस काहीतरी बोलताना काहींना वगळून बोलत चला ना, की मी फक्त शरद पवारांनाच म्हणतो, त्यांच्यासोबतच्या लोकांना किंवा त्यांनी वाढवलेल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना मी म्हणत नाही, असं एक ऑप्शन ठेवून बोललं तर निदान बरं वाटेल. पण तुम्ही तसं कुठलंही ऑप्शन न ठेवता शरद पवारांना जर भ्रष्टाचाराचे सरदार म्हणत असाल तर त्यांच्यासोबत असणारी सर्व किंवा त्यांनी लहानाची मोठं केणारी जी करणारी जी नेते मंडळी आहे त्यांचं तुम्हाला काय प्रेम होतं? आणि त्यांचं प्रेम होतं महाराष्ट्रामध्ये आपली सरकार आली पाहिजे, सरकार फुटलं पाहिजे, महायुतीच्या सरकारामध्ये गोंधळ झाला पाहिजे, त्यासाठी म्हणून तुम्ही जे काही प्रताप केले, तुम्ही ठाकरेंना सुद्धा त्याच गणनेत केलेलं आहे, तर त्याच्या त्यांचेसुद्धा बरेचसे लोक घेऊन तुम्ही गुवाहाटी मार्गे मुंबई आलेला आहात. त्यामुळे अशा लोकांची टीम आपल्याजवळ आपण ठेवायची आणि त्याचे जे प्रमुख आहेत त्यांच्यावर हा भडीमार करायचा हा महाराष्ट्रातील लोकांना पसणार नाही. मोदी शहाजी हा पटणार नाही. त्यामुळे तुम्ही आपल्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये जो काही गृहपाठ किंवा बौद्धिक किंवा मार्गदर्शन केलं असेल, हे मार्गदर्शन तुमच्याच कार्यकर्त्याला पसनी पडणार नाही. हे तर भाजपाची मंडळी, संघाची मंडळी कधीच कबूल करते की शरदपवार हे भ्रष्टाचार्यांचे सरदार आहेत, हे भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस कबूल करते. पण तुम्ही त्यांनाच घेऊन बसल्याबरोबर संघ आणि भाजपाचे निष्ठावान कार्यकर्ते हे आज रोजी तुमच्यासारख्या नेत्यांवर नाराज आहेत ना.
अमितशहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या गठबंधनातून महाराष्ट्रामध्ये जे काही फाटाफूट झाली हे अख्खा महाराष्ट्र जाणते. आणि आताही तुम्हाला राहिल्या सुल्या कार्यकाळात अजूनही जे काही राहिली सुली त्यासाठी तुम्हाला मग उद्धव ठाकरे यांच्यावर प्रश्न भडीमार करता येते, शरद पवारवर भडीमार करता येते आणि त्यातून मग आगामी निवडणुकीची काही बीजं, अर्थात याच्यातून तर विरोधी पक्षांना आता खतपाणी भेटणार आहे. आजच अमरावतीचे आमदार बच्चू कडू यांनी यावर आपलं उत्तर दिलं आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की अशी जर परिस्थिती आहे तर अजित पवारांसोबत असणारे सर्व आमदार तुम्ही जे घेऊन भाजपमध्ये तुमच्यासोबत आहेत, मांडीला मांडी लावून बसतात, तुमच्या दिल्लीच्या वाऱ्या ते करतात, तर हे कसं काय? मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता थांबतो. धन्यवाद.